Hello friends and welcome to Medprochek medical lectures. आणि आजचं जे लेक्चर आहे तर या लेक्चरमध्ये आपण एक इम्पॉर्टंट टॉपिक बघणार आहे आपण जो की आहे आपला शोल्डर जॉईंट. तर मागच्या लेक्चर जे होतं तर मागच्या लेक्चरमध्ये आपण एक इम्पॉर्टंट टॉपिक डिस्कस केला आहे, that is the introduction to upper limb. तर आजचं जे टॉपिक आहे तर याच्यामध्ये आपण शोल्डर जॉईंटला कव्हर करू आणि 10 मार्कासाठी किंवा 15 मार्कासाठी जे आपलं ओल्ड क्वेश्चन पॅटर्न होता तर त्याच्यामध्ये LAQ 15 मार्कासाठी असायचा, बट आता सेमिस्टर पॅटर्न मध्ये LAQ फक्त 10 मार्कासाठी विचारतो. तर हा जो शोल्डर जॉईंट आहे तर हा तुम्हाला 10 मार्कासाठी विचारू शकतात. तर क्वेश्चन ज्यावेळेस विचारतील तर क्वेश्चन कसा विचारतील त्याच्यावर पहिले फोकस करा. Explain the shoulder joint under the following headings, मग ज्यामध्ये तुम्हाला त्याचे आर्टिक्युलर सर्फेसेस विचारतील, त्यानंतर लिगामेंट्स विचारतील, ब्लड सप्लाय, नर्व सप्लाय आणि मुवमेंट्स आणि अप्लाइड अनाटॉमी. तर हे जे 5-6 टॉपिक्स आपल्या शोल्डर जॉईंट अंडर येतात तर याच्यापैकी कोणते पण 3 टॉपिक्स तुम्हाला विचारतील अलॉंग विथ डायग्राम्स, आणि अशा पद्धतीने हा 10 मार्काचा क्वेश्चन रेडी होईल तुमचं. तर ज्यावेळेस आपण शोल्डर जॉईंटचा स्टडी करतो तर सर्वात पहिले आपण शोल्डर जॉईंट कुठे आहे हा आपण बघू. त्यासाठी ही जी डायग्राम आहे तर ही डायग्राम तुम्हाला बघायची. ओके, आपण कालच्या लेक्चरमध्ये कव्हर केलं होतं की शोल्डर जॉईंट काय आहे, शोल्डरचा एरिया बघितला होता आपण, आर्म एरिया बघितला होता आणि या दोन्हीला कनेक्ट करणारा जो एरिया आहे त्याला आपण काय म्हणतो, शोल्डर जॉईंट असा म्हणतो. आणि अप्पर लिम्बचा खूप इम्पॉर्टंट जॉईंट आहे हा, एकदम वीक जॉईंट याला असं पण म्हणून कन्सिडर केलं जातं. अप्पर लिम्बचा वीक जॉईंट जर म्हटलं तर मग त्याच्यामध्ये नाव कोणाचं येईल, शोल्डर जॉईंटचंच नाव येत असतं. ज्यावेळेस आता तुम्ही आता हा जॉईंटचा पहिल्यांदा स्टडी करताय तर आता मी काही बेसिक गोष्ट आहेत तर त्या पहिले सांगतो. ज्यावेळेस आपण शोल्डर जॉईंट असेल, हिप जॉईंट असेल, कुठल्या पण जॉईंटचा ज्यावेळेस स्टडी करणार सर्वात पहिले आपल्याला त्याचं लिहायचं असतं टाईप, की हा कोणत्या टाईपचा जॉईंट आहे. जर तो फ्रीली मुव्हेबल असेल तर त्याचा कुठला टाईप येणार, सायनोव्हियल जॉईंट येणार आणि सब टाईप येणार. मग सब टाईपमध्ये आपण बघितलं की मल्टी ॲक्झियल टाईप येतो शोल्डर जॉईंटचा आणि त्याचं बॉल अँड सॉकेट जॉईंटमध्ये त्याचं परत नेक्स्ट त्याचं सब टॉपिक येतो. ओके, मग टाईप आपण लिहिणार सायनोव्हियल जॉईंट, सब टाईपमध्ये तुम्ही मल्टी ॲक्झियल करून बॉल अँड सॉकेट लिहा किंवा directly ball and socket joint लिहिलं तरी चालेल. त्यानंतर येतात आर्टिक्युलर सर्फेसेस. आर्टिक्युलर सर्फेस म्हणजे काय, असे बोनचे सर्फेसेस जे जॉईंट फॉर्म करण्यामध्ये हेल्प करतात त्याला आपण काय म्हणतो, आर्टिक्युलर सर्फेसेस. त्यामध्ये नेक्स्ट अजून जे आहे तर त्याच्यामध्ये येतात लिगामेंट्स. आता लिगामेंट्स काय असतं, लिगामेंट्स हे असा टाईपचं कनेक्टिव्ह टिश्यू असतो किंवा असं एक अनाटॉमिकल स्ट्रक्चर असतं जे दोन बोनच्या कनेक्शनमध्ये हेल्प करत असतं. आता जर जॉईंट जर होतोय तर हा जॉईंट असाच टिकून राहणार आहे का नाही, याच्यामध्ये काहीतरी जॉईंट्स लागतील, म्हणजे काही त्याला कनेक्ट करण्यासाठी काही टिश्यूची गरज पडेल, तर त्या स्पेशलाइज ज्या कनेक्टिव्ह टिश्यू आहेत त्याला आपण काय म्हणतो, लिगामेंट्स. आपण टेंडन आणि लिगामेंट इंट्रोडक्शन मध्येच बघितलं होतं की टेंडन काय असतात आणि लिगामेंट्स काय असतात. टेंडन काय असतं, जिथं मसल आणि बोनचे कनेक्शन असतं त्याला आपण म्हणतो टेंडन, आणि बोन टू बोन कनेक्शनला आपण काय म्हणतो, लिगामेंट्स. तर याच्यामध्ये 4 टाईपच्या इम्पॉर्टंट लिगामेंट्स आहेत. त्यानंतर ब्लड सप्लाय इम्पॉर्टंट आहे. ब्लड सप्लाय म्हणजे तो जो जॉईंट आहे तर जॉईंटला कुठल्या आर्टरीज आहेत ज्या सप्लाय करतात. त्यानंतर आहे नर्व सप्लाय, त्याला कुठल्या न्यूरॉन्स आहेत ज्या सप्लाय करतात. त्यानंतर येतात त्याचे मुवमेंट्स, की हा जो शोल्डर जॉईंट आहे तर हा कोणत्या प्रकारच्या मुवमेंट्स करण्यामध्ये हेल्प करतो. त्यानंतर नेक्स्ट जे आहे तर ते येतं अप्लाइड अनाटॉमी. म्हणजे आता शोल्डर जॉईंटचा आपण स्टडी केला बट याच्यावर अप्लाइड काय आहे, क्लिनिकल का आपण याचा स्टडी करतो, याच्यावर रिलेटेड काय डिसीज कंडिशन आहेत तर ते आपण बेसिकली बघत असतो. तर ज्यावेळेस कुठल्या पण प्रकारच्या जॉईंटचा आपण स्टडी करतो तर हे सर्व 8-10 पॉईंट आहेत तर ते तुमचे त्याच्यामध्ये यायला पाहिजे. नोट डाऊन करून घ्या की जॉईंटचा ज्यावेळेस स्टडी करायचा त्यावेळेस कोणते कोणते टॉपिक्स त्यामध्ये येणार. सर्वात पहिले येणार तुमचं टाईप, त्यानंतर येणार सब टाईप, त्यानंतर येणार तुमचं आर्टिक्युलर सर्फेसेस, त्यानंतर येईल लिगामेंट्स, त्यानंतर येईल नर्व सप्लाय, त्यानंतर येईल ब्लड सप्लाय, त्यानंतर येईल त्याचे मुवमेंट्स आणि त्याचे अप्लाइड अॅनाटॉमी. तर असे जे 8 टॉपिक्स आहेत तर हे 8 टॉपिक्स तुमच्या कुठल्या पण जॉईंटच्या स्टडीमध्ये आलेच पाहिजे. या टॉपिक वाईज जर तुम्ही जर आन्सर जर लिहिलं तर 101% तुम्हाला आउट ऑफ मार्क्स भेटतील. ओके, भरपूर विद्यार्थ्यांना माहित नसतं shoulder joint, but shoulder joint मध्ये लिहायचं काय हे तुम्हाला आपल्या लेक्चर्स मधून कळेल की ऍक्च्युअल मध्ये नर्सिंगचे जे एक्झामिनर असतात तर ते काय एक्सपेक्ट करतात तुमच्याकडून. तर अॅनाटॉमीमध्ये ज्यावेळेस आपण स्टडी करतो तर अशाच पद्धतीने स्टडी करायचा असतो की त्या आन्सरमध्ये काय लिहायचं हे तुम्हाला बेसिकली समजलं पाहिजे. आणि आपले जे लेक्चर्स आहेत तर ते ह्याच टॉपिक्सवर मेनली फोकस आहेत की एक्झाम ओरिएंटेड तुम्हाला शिकवलं जाणार आहे. एक्झाममध्ये ज्या टॉपिकवर मेन फोकस केला जातो तर तुम्हाला ते नॉलेज याच्यामध्ये प्रोव्हाइड केलं जाणार आहे. ओके, तर आता टाईप आपण बघू शोल्डर जॉईंटचा. आता आपला जो ऍक्च्युअल टॉपिक आहे शोल्डर जॉईंट त्याला आपण स्टार्ट करू. जो टाईप आहे त्याच्या टाईपमध्ये काय नाव यायचं, सायनोव्हियल जॉईंट हा त्याचा टाईप आहे. आता सायनोव्हियल का जॉईंट आहे, कारण की हा फ्रीली मुव्हेबल आहे, याच्यामध्ये मुवमेंट्स होत आहेत, याला आपण काय म्हणणार सायनोव्हियल जॉईंट. त्यानंतर सेकंड काय आहे सब टाईप. आता सब टाईप मध्ये कोणता येणार, ball and socket joint. Okay, आता याच्यामध्ये एक बॉल अँड सॉकेट म्हणजे काय, एक जो ऑर्गन आहे किंवा एक जो बोन आहे तो ऍज अ बॉल वर्क करतो आणि एक जो दुसरा जो बोन आहे तो ऍज अ सॉकेट वर्क करतो. आणि बॉल अँड सॉकेट जॉईंट मध्ये हा जो जॉईंट फॉर्म होतो याला आपण शोल्डर जॉईंट असं म्हणत असतो. ज्यावेळेस तुम्ही हिप जॉईंटचा स्टडी करणार त्याचा पण एक्झाम्पल सेम आहे, बॉल अँड सॉकेट जॉईंट. तर आता बघू आपण आर्टिक्युलर सर्फेसेस, याच्यामध्ये बॉल कोण वर्क करतोय आणि ऍज अ सॉकेट म्हणून कोण वर्क करते, दोन्ही पण आपण डिफरन्शिएट करू. आर्टिक्युलर सर्फेसेस म्हणजे काय की बोनचे असे पार्ट जे पार्ट्स ऍक्च्युअल जॉईंट फॉर्म करण्यामध्ये हेल्प करतात. आता याच्यामध्ये सर्वात पहिलं जे आहे तर ते कोण आहे, हेड ऑफ the humerus, आणि सेकंड कोण आहे ग्लिनॉइड कॅव्हिटी. आता पहिले डायग्रामॅटिकली आपण बघू की काय, हे बघा, हे जे आहे याला आपण काय म्हणतो हेड ऑफ the humerus, आणि हे जे आहे याला आपण काय म्हणतो, ब्लू कलर मध्ये दाखवले याला आपण काय म्हणणार, याला आपण म्हणणार glenoid cavity. Okay, glenoid cavity याला का म्हणतात, कारण की हे जो स्कॅप्युलाचा हा लॅटरल पार्ट आहे ग्लिनॉइड शेपचा आहे, सर्क्युलर शेपचा आहे. आणि कॅव्हिटी का म्हणतात, कारण की याच्यामध्ये थोडासा खड्डा आहे म्हणून त्याला आपण खड्डा म्हणतो. खड्ड्याला आपण ज्यावेळेस अॅनाटॉमिकल लँग्वेज मध्ये जिथं पण थोडाफार खड्डा असेल त्याला आपण कॅव्हिटी म्हणतो, आणि जिथं पण थोडाफार असा डोंगरासारखा किंवा वरती आलेला पार्ट असेल त्याला आपण काय म्हणतो, त्याला आपण म्हणतो ट्युबरकल म्हणतो. तर ट्युबरकल आणि फोसा किंवा एक प्रकारची कॅव्हिटी याच्यामधला डिफरन्स समजून घ्या. ओके, याला तुम्ही ग्लिनॉइड फोसा पण म्हणू शकता किंवा त्याला ग्लिनॉइड कॅव्हिटी पण असं म्हणू शकता. आता सर्वात पहिले जे आहे हेड ऑफ the humerus याचा आपण स्टडी करू. आता सर्वात पहिले तुम्हाला समजलं की आर्टिक्युलर सर्फेसेस कोणते आहेत. आता आपल्याला दोन्ही आर्टिक्युलर सर्फेसेसचा स्टडी करायचा आहे. आता हा जो हेड ऑफ ह्युमरस आहे तर हेड ऑफ ह्युमरस कसा आहे, it is a convex in shape, म्हणजे हा मेल पार्ट येतो. आपण मेल पार्ट आणि फिमेल पार्ट सायनोव्हियल जॉईंट ज्यावेळेस आपण स्टडी करा तर त्याच्यामध्ये आपण स्टडी केलाय की मेल पार्ट काय असतं आणि फिमेल पार्ट काय असतं. तर हा सर्क्युलर आहे आणि कॉन्व्हेक्स इन शेप आहे. त्यानंतर cover by the articular fibrocartilage. Okay, एका स्पेशल टाईपच्या कार्टिलेजने हा कव्हर असतो that prevent the friction. हे पण सेम लाईक प्रत्येक जॉईंट मध्ये तुमची येणार.
कारण की आर्टिक्युलर फायब्रोकार्टिलेज हे प्रत्येक जॉईंटच्या आर्टिक्युलर सरफेसेसवर प्रेझेंटच असतं. त्यानंतर it consider as a weak joint. आता याला वीक जॉईंट का कन्सिडर केलं जातं हे आपण बघू. Because of head of the humerus is large than glenoid cavity. जी आपली ग्लिनॉइड कॅव्हिटी आहे तर या ग्लिनॉइड कॅव्हिटीपेक्षा हेड ऑफ the humerus कसा आहे? लार्ज आहे. हा कसा आहे? स्मॉल आहे. आणि हा कसा आहे? लार्ज आहे. तर हा याच्यामध्ये प्रॉपरली फिट बसत नाही, as it is not fitted completely. तो त्याच्यामध्ये प्रॉपरली फिट कम्प्लिटली बसत नाही, म्हणून याला आपण काय म्हणतो की याला आपण ॲज अ एक वीक जॉईंट म्हणून कन्सिडर केलं जातं. तर हेड ऑफ ह्युमरसमध्ये तुम्हाला एवढंच लिहायचं. काय लिहायचं? हेड ऑफ ह्युमरस हा त्याचा शेप कॉन्व्हेक्स आहे. त्यानंतर एक फायब्रोकार्टिलेजनी कव्हर केलेला असतो आणि त्याची साईज ही मोठी असते ग्लिनॉइड कॅव्हिटीपेक्षा, त्यामुळे हा एक वीक जॉईंट म्हणून कन्सिडर केला जातो. हे झालं आपलं हेड ऑफ ह्युमरस. त्यानंतर सेकंड आहे ग्लिनॉइड कॅव्हिटी. आता ग्लिनॉइड कॅव्हिटीमध्ये काय काय इम्पॉर्टंट येणार? It is the concave in shape as opposite reciprocally लिहायचं आहे. जर हेड ऑफ ह्युमरस तुमचं जर कॉन्व्हेक्स शेप आहे तर ग्लिनॉइड कॅव्हिटी कशी येणार? कॉन्केव्ह शेपची आहे. At the lateral side of scapula, याचं लोकेशन काय आहे की आपला जो स्कॅप्युला आहे तर स्कॅप्युलाच्या लॅटरल साईडला ही ग्लिनॉइड कॅव्हिटी तुमची प्रेझेंट आहे. त्यानंतर it allowed the head of humerus, head of ह्युमरसला ते अलाव करते किंवा त्याच्यामध्ये फिट होण्यासाठी त्याला जागा प्रोव्हाइड करते. Its margin is covered by the glenoid labrum which help in improving the depth of the glenoid cavity. आता हे जे ग्लिनॉइड लॅब्रम आहे तर हे इम्पॉर्टंट आहे आणि ज्या ज्या वेळेस तुम्ही ग्लिनॉइड कॅव्हिटीला एक्सप्लेन करणार तर ग्लिनॉइड कॅव्हिटी हे जे ग्लिनॉइड लॅब्रम आहे तर हे तुम्हाला लिहायला विसरायचं नाही. ओके, आपण इमेजला थोडीशी झूम करू आणि एक कलर आपला दुसरा घेऊ, रेड कलर घेऊ. ओके, तर आता हे तुम्हाला ही जे साईडची जी कव्हरिंग दिसते याची, तर या कव्हरिंगला आपण काय म्हणतो? ग्लिनॉइड लॅब्रम असं म्हणतो. आणि हे बघा इथं वरती लिहिलंय ग्लिनॉइड लॅब्रम, त्याला नाव पण दिलंय की ग्लिनॉइड लॅब्रम. आणि ह्या ग्लिनॉइड लॅब्रमचं काम काय की हा जो फोसा आहे किंवा ही जी कॅव्हिटी तर याची डेप्थ कशी आहे? थोडी कमी, तर याची डेप्थ वाढवण्यासाठी काय करत असतं? हेल्प करत असतं ग्लिनॉइड लॅब्रम. म्हणजे याच्या जी साईडची काठ आहे तर त्या काठावर हे सर्व ग्लिनॉइड लॅब्रम प्रेझेंट आहे, ज्याच्यामुळे याची थोडीशी डेप्थ इम्प्रूव्ह करण्यासाठी हेल्प करत असतं. Glenoid cavity has okay, glenoid cavity बघतोय आपण. Glenoid cavity has a small notch at the superior part known as the glenoid tubercle. Okay, आता हा जो ग्लिनॉइड ट्युबरकल आहे हा पण तुमच्यासाठी ॲनाटॉमिकली खूप इम्पॉर्टंट आहे आणि याचं परत इम्प्लिकेशन तुम्हाला पुढे बघायला भेटणार आहे. ज्यावेळेस आपण आपल्या बायसेप ब्राकाय मसलचा स्टडी करू तर त्यावेळेस तुम्हाला ग्लिनॉइड ट्युबरकलचं नाव परत बघायला मिळेल, which provide attachment to the long head of the bicep brachii. Okay, bicep brachii G muscle आहे इथं बघू शकता, ही एक tendon of the long head of bicep brachii muscle इथं टेंडन, ही टेंडन इथं पण दाखवली, बायसिपिटल ग्रूव्हवर पण दाखवली आणि अशीच याच्यावरून ब्रिज होते आणि इकडं याला कनेक्ट होत असते, त्याला आपण काय म्हणतो? ग्लिनॉइड लॅब्रमची जी वरचा नॉच असतो त्याला आपण काय म्हणतो? ग्लिनॉइड नॉच असं त्याला म्हणत असतो किंवा त्याला सुप्राग्लिनॉइड नॉच असं पण म्हणतात. ओके, तर हे सुप्राग्लिनॉइड नॉच जो आहे तर इथून काय होत असतं की long head of the tendon, आपली जी बायसेप ब्राकाची जी लार्ज लॉंग हेडची जी टेंडन आहे तर हिचा इथं काय असतो? ओरिजिन असतो आणि अशीच बायसिपिटल ग्रूव्ह वरून ब्रिज झालेली असते. तर हे झालं ग्लेनॉइड ट्युबरकल पासून. अशा पद्धतीने आपण दोन ऑर्गनचा स्टडी करतोय किंवा दोन पार्टचा स्टडी करतोय आर्टिक्युलर सर्फेसेस मध्ये. एक येतोय हेड ऑफ ह्युमरस आणि दुसरे येते ग्लेनॉइड कॅव्हिटी. आता नेक्स्ट जे आहे हे डायग्राम तुम्हाला ध्यानात ठेवायची आणि डायग्रामवरून तुम्ही डायरेक्टली याचं डिस्क्रिप्शन देऊ शकता. परत एकदा आपण रिवाइज करू. Okay, head of the humerus. Head of the humerus कसा आहे? लार्ज इन शेप आहे, त्यानंतर सर्क्युलर आहे, त्यानंतर कॉन्व्हेक्स आहे. त्यानंतर लार्ज शेप असल्यामुळे तो एक वीक जॉईंट फॉर्म करतो. आणि ग्लिनॉइड कॅव्हिटी, ग्लिनॉइड कॅव्हिटी काय? एक खड्डासारखा आहे, फोसा आहे, त्यानंतर स्कॅप्युलाच्या लॅटरली प्रेझेंट असतो. त्यानंतर त्याला एक लेअर असते आउटसाईडला, एक ब्रिज सारखी लेअर असते, त्याला आपण काय म्हणतो? त्याला आपण म्हणतो ग्लिनॉइड लॅब्रम, जी आपली डेप्थ इम्प्रुव्हमेंट करण्यासाठी हेल्प करत असते. आणि ग्लिनॉइड ट्युबरकल असतो, सुप्रा ग्लिनॉइडल ट्युबरकल त्याला असं पण म्हणतात, ज्याच्यापासून काय होत असते की बायसेप ब्राकाय मसलचं जे लॉंग हेड आहे तर त्याचं ओरिजिन असतं. हे झालं आपलं आर्टिक्युलर सर्फेसेस. म्हणजे हे दोन आर्टिक्युलर सर्फेसेस मिळून आपलं जो शोल्डर जॉईंट आहे तर तो फॉर्म करत असतात. त्यानंतर आता सेकंड आहे लिगामेंट्स. तर लिगामेंट्स मध्ये सर्वात पहिली कोणती येणार? कॅप्सुलर लिगामेंट. आता कॅप्सुलर लिगामेंट म्हणजे काय? It cover the whole joint. हा जो पूर्ण जॉईंट आहे तर हा पूर्ण जॉईंट कव्हर करण्यासाठी एक स्पेशल लिगामेंट असते जिला आपण म्हणतो कॅप्सुलर लिगामेंट, जे आपलं पूर्ण जॉईंटला कव्हर करण्याचं काम करत असते. त्यानंतर medially it attach to the glenoid labrum and laterally attach to the anatomical neck of the humerus. Okay, आता ही अटॅच कुठं कुठं असते? ओके, ग्लिनॉइड लॅब्रम पासून स्टार्ट होते to the neck of the humerus, जे आपले नेक ह्युमरसची अनाटॉमिकल नेक आहे. आता नेकच्या दोन टाईप असतात, एक असते सर्जिकल नेक आणि एक असतं अनाटॉमिकल नेक. ओके, तर अनाटॉमिकल नेक इकडली ही जी आहे याला आपण इथली जी नेक आहे याला आपण म्हणतो अनाटॉमिकल नेक, आणि ही जी नेक आहे हिला आपण काय म्हणतो? Surgical neck. Okay, तर अनाटॉमिकल नेक पासून ही आपली ह्युमरसचा जॉईंट असते अनाटॉमिकल नेक, आणि इकडं जे मीडियली आहे तर ते काय? ग्लिनॉइड लॅब्रम. तर ग्लिनॉइड लॅब्रम पासून तर अनाटॉमिकल नेक पर्यंत एक स्पेशल टाईपची जी इथं मी तुम्हाला एक बेसिकली डायग्रामॅटिक मध्ये दाखवतो. पहिले आपण हे सर्व क्लिअर करू. ही तुम्हाला समजलंय की आपले अनाटॉमिकल नेक म्हणजे काय असते. तर अनाटॉमिकल नेक आणि इकडं काय आहे? ग्लिनॉइड लॅब्रम. तर ग्लिनॉइड लॅब्रम पासून तर अनाटॉमिकल नेक पर्यंत अशी एक टेंडन असणार जी पूर्ण जॉईंटला चारी बाजूने कव्हर करणार, त्याला आपण काय म्हणणार? First ligament, that is the capsular ligament. म्हणजे ॲज अ कॅप्सूल वर्क करते आणि पूर्ण जॉईंटच्या बाजूने कॅप्सूल फॉर्म करते ही लिगामेंट, तिला आपण म्हणतो capsular ligament. Whole capsule is line by the synovial membrane. आणि हा जो पूर्ण कॅप्सूल आहे तर तो एका सायनोव्हियल मेम्ब्रेनने जॉईंट असतो. आपण कॅप्सुलर लिगामेंट कधी बघितली होती? ज्यावेळेस आपण आपल्या सायनोव्हियल बोनचा किंवा आपलं सायनोव्हियल जॉईंट आहे, not a bone, synovial जॉईंटचा ज्यावेळेस आपण स्टडी केला तर त्याच्या जनरल फीचर्समध्ये किंवा अनाटॉमिकल स्ट्रक्चरमध्ये आपण बघितलं होतं की कॅप्सुलर लिगामेंट काय असते, किंवा त्याला आपण जॉईंट कॅप्सूल असं पण म्हणतो. जो पूर्ण जॉईंट कव्हर करत असतो त्याच्या आतून एक मेम्ब्रेन असते सायनोव्हियल मेम्ब्रेन, जी कंटिन्युअसली सायनोव्हियल फ्लुइडचं सिक्रेशन करत असते. त्यानंतर येते कोरॅको ह्युमरल लिगामेंट. ओके, कोरेको ह्युमरल लिगामेंट म्हणजे काय? It extend from the root of the coracoid process to the neck of the humerus. Okay, ह्युमरसची neck आणि इकडे ही जे कोराकॉइड प्रोसेस असते, तर कोराकॉइड प्रोसेस पासून तर नेक ऑफ the humerus पर्यंत एक लिगामेंट आहे, तिला आपण काय म्हणतो? कोरेको ह्युमरल लिगामेंट. त्यानंतर एक असते transverse humeral ligament. It bridges upon the upper part of the bicipital groove of the humerus. Okay, आता ही लिगामेंट कुठे आहे? तर हे बघ, परत आपण इथे थोडं ते इरेज करूया सर्व गोष्टी. आता ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट आहे, तर इथे डायग्राम मध्ये बघा, इथं आहे transverse humeral ligament. Transverse humeral ligament कुठं आहे? तर हे जे आपलं ग्रेटर ट्युबरकल आणि लेसर ट्युबरकल आहे. ओके, हे कोणतं आहे? ग्रेटर ट्युबरकल आणि हे कोणतं आहे? लेसर ट्युबरकल. तर हे आपले दोन ट्युबरकल असतात आपले ह्युमरस बोनचे, आणि या दोन्हीच्या मध्ये हे जे तुम्हाला खड्डा दिसतोय, ओके, तर या खड्ड्याला आपण काय म्हणतो? बायसिपिटल ग्रूव्ह. ओके, जिथं असं खड्डा टाईप आहे, लाईन जो लिनियर खड्डा आहे त्याला आपण काय म्हणतो? ग्रूव्ह असं म्हणतो. ओके, एक नाली टाईप असतं त्याला आपण ग्रूव्ह म्हणतो. आणि ह्याच्यावर एक लिगामेंट प्रेझेंट आहे. बघा, ही लिगामेंट जे आहे तर ह्या लिगामेंटला आपण काय म्हणतो? ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट. म्हणजे काय, ह्युमरसच्या दोन पॉईंट वरून ती ट्रान्सवर्स करून जाते, म्हणून त्याला आपण काय म्हणतो? Transverse humeral ligament. आणि ह्या लिगामेंटच्या खालून म्हणजे बायसिपिटल ग्रूव्ह मधून एक अजून एक लिगामेंट असते, जिला आपण काय म्हणतो? टेंडन, एक टेंडन असते, tendon of the long head of the bicep brachii muscle. Okay, bicep brachii मसलची tendon असते, ती टेंडन अशीच इकडे समोर येणार आणि आपल्या ग्लिनॉइड ट्युबरकल सोबत इथं काय होणार? इन्सर्ट होणार किंवा तिथून त्याचं ओरिजिनेशन असतं. हे झालं ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट. तर ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट काय करते की ही जी ग्रूव्ह मध्ये प्रेझेंट असणारी जी टेंडन आहे तर या टेंडनला इथून स्लिप होऊ देत नाही. ओके, आणि ही जी टेंडन आहे तर जॉईंट स्टॅबिलिटी प्रोव्हाइड करण्यामध्ये ही टेंडन एक हेल्प करत असते, कारण की जॉईंटच्या वरतून ब्रिज अपॉन झालेली असते. त्यानंतर नेक्स्ट आहे ग्लिनॉइड लॅब्रम. आता ग्लिनॉइड लॅब्रम पण तुम्हाला सर्वांना ऑलरेडी आता माहित झाले. ग्लिनॉइड लॅब्रम म्हणजे काय, जी ग्लिनॉइड कॅव्हिटी आहे तर त्याच्या आउटर साईडला एक कव्हरिंग असते, जिला आपण काय म्हणतो किंवा त्याला आपण ॲज अ मार्जिन म्हणून पण कन्सिडर करू शकतो. It cover the margin of glenoid cavity and it increase the depth of the glenoid cavity. Glenoid कॅव्हिटीची depth increase करण्यासाठी हेल्प करत असते. तर ह्या झाल्या आपल्या चार लिगामेंट्स ज्या तुम्हाला एक्झाम मध्ये लिहायच्या आहेत. तर capsular ligament it cover the whole joint, coracohumeral ligament extend from the coracoid process of the scapula to the humerus. त्यानंतर येणार ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट जे आपल्या ग्रेटर ट्युबरकल आणि लेसर ट्युबरकल पासून काय झालेले असते, ब्रिज झालेले असते. त्यानंतर ग्लिनॉइड लॅब्रम, जिने ग्लिनॉइड लॅब्रम जे आहे ते पूर्ण कव्हर केलेले असते त्याच्या मार्जिनला आणि डेप्थ इन्क्रीज करण्यासाठी हेल्प करते. हे झालं ग्लिनॉइड लॅब्रम. त्यानंतर नेक्स्ट आहे blood supply of the shoulder joint. तर शोल्डर जॉईंट कुठल्या कुठल्या आर्टरीजनी ब्लड सप्लाय झालेला असतो? अँटेरियर सर्कमफ्लेक्स ह्युमरल आर्टरी आणि पोस्टेरियर सर्कमफ्लेक्स ह्युमरल आर्टरी. आता सर्कमफ्लेक्स ह्युमरल आर्टरी आपण कालच तुम्हाला आपण जे इंट्रोडक्शन बघितलं तर त्या लेक्चरमध्ये आपण सांगितलं. ओके, आता हा जो आपला ह्युमरस आहे तर ह्युमरसच्या अराउंड इथं काय झाले असते, एक नेकच्या अराउंड काय एक नेट फॉर्म केलेली असते आर्टरीजनी, ज्याला आपण काय म्हणतो सर्कमफ्लेक्स. म्हणजे पूर्ण सर्कमफ्लेक्स म्हणजे काय, पूर्ण सर्क्युलर बाजूने प्रेझेंट असते ॲज अ नेट. जशी एक नेट असते तर नेट प्रमाणे पूर्ण याचं जाळं तयार झालेलं असतं, त्याला आपण काय म्हणतो सर्कमफ्लेक्स ह्युमरल आर्टरी. तर याच्यामध्ये दोन येतात, एक येणार अँटेरियर आणि एक येणार पोस्टेरियर. जी समोरची आहे तिला आपण म्हणतो अँटेरियर, जी मागची आहे तिला आपण म्हणतो पोस्टेरियर. त्यानंतर सब कॅप्सुलर Vessels. Okay, sorry, suprascapular vessel. Suprascapular म्हणजे काय की आपला जो स्कॅप्युलर बोन आहे तर स्कॅप्युलर बोनच्या ज्या सुपेरियर व्हेसल्स आहेत तर त्या आणि सबस्कॅप्युलर व्हेसल, स्कॅप्युलर बोनच्या वरच्या आणि खालच्या. ओके, सबस्कॅप्युलर आणि सुप्रास्कॅप्युलर व्हेसल्स याला सप्लाय करत असतात. आता याचं ओरिजिन वगैरे लिहिण्याची तर गरज नाही तुम्हाला, फक्त तुम्ही आर्टरीज कुठल्या सप्लाय करता त्याचे नाव जरी इन्युमरेट केले तरी पण हे सफिशियंट आहे. त्यानंतर नर्व सप्लाय पण सोपा आहे, ॲक्झिलरी नर्व, त्यानंतर मस्क्युलोक्युटेनियस नर्व आणि सुप्रास्कॅप्युलर नर्व. तर हे नाव फक्त तुम्हाला ध्यानात ठेवायचे, थोडे पाठ करायचे. ॲक्झिलरी नर्व का, कारण की ॲक्झिलामध्येच आपला शोल्डर जॉईंट वरती प्रेझेंट आहे म्हणून आपण त्याला ॲक्झिलरी नर्वचा सप्लाय करते. त्यानंतर मस्क्युलोक्युटेनियस नर्व म्हणजे जी मसलला ॲज वेल ॲज क्युटेनियस टिश्यूला सप्लाय करते त्यासोबतच शोल्डर जॉईंटला पण सप्लाय करते. आणि सुप्रास्कॅप्युलर नर्व, ओके, सुप्रास्कॅप्युलरचे तुम्ही नाव ध्यानात ठेवू शकता, सुप्रास्कॅप्युलर नर्व, सुप्रास्कॅप्युलर व्हेसल. सुप्रास्कॅप्युलर पासून त्याच्या खालची म्हणजे कुठली, सबस्कॅप्युलर व्हेसल्स. हे झालं. अशा पद्धतीने तुम्ही एकदा नाव ध्यानात ठेवलं की त्याच्या रिलेटेड तुम्ही लिहू शकता. त्यानंतर नेक्स्ट जे इम्पॉर्टंट आहे तर ते मुवमेंट्स, म्हणजे आता शोल्डर जॉईंट कोणते कोणते मुवमेंट्स मध्ये हेल्प करतो आणि याच्यावर क्वेश्चन कसा विचारला जातो माहिती का, explain the movements of shoulder joint and associated muscles किंवा muscles help to produce that movements. त्या मुवमेंट कॅरी करण्यासाठी कोणत्या मसल्स आहेत तर त्या हेल्प करतात. तर आता या मसलचे नाव तुम्हाला थोडे पाठ करावं लागणार आहे किंवा तुम्ही 3D structure मध्ये बघा, एकदा मसल बघितली की तुम्हाला समजेल. आता फ्लेक्झन जे आहे शोल्डर जॉईंटचं जे फ्लेक्झन आहे तर आता मुवमेंट ज्यावेळेस तुम्ही स्टडी करा तर याच्यामध्ये डेल्टॉइड मसल आहे तर याच्यात तुम्ही बेसिकली इम्पॉर्टंट आहे डेल्टॉइड. एक डेल्टॉइड मसल जर तुम्ही प्रॉपरली मसल्स वगैरे किंवा डेल्टॉइड मसल जर फायबर्स वगैरे जर पार्ट जर केले तर तुम्ही लगेच समजून जाल की जे मसल्स कॉन्ट्रॅक्ट होतील तर त्या साईडला मुवमेंट होईल. आता फ्लेक्झन जे आहे तर फ्लेक्झन मध्ये काय अँटेरियर डेल्टॉइड. आता आपली जी डेल्टॉइड मसल आहे तर अशी ट्रायंग्युलर शेपची डेल्टॉइड मसल प्रेझेंट असते आणि ह्या डेल्टॉइड मसलला तीन टाईपचे फायबर्स असतात. ओके, याला आपण इथं तीन टाईपच्या फायबरमध्ये डिफाईन करू. एक असतात अँटेरियर फायबर, एक असतात लॅटरल फायबर आणि एक असतात पोस्टेरियर फायबर. कुठले, इथं ए म्हणजे अँटेरियर फायबर, एल म्हणजे लॅटरल फायबर आणि पी म्हणजे असतात तिकडे पोस्टेरियर फायबर. तर असे तीन टाईपचे फायबर्स असतात. ज्यावेळेस आपले अँटेरियर फायबर्स हे कॉन्ट्रॅक्ट होतील तर त्यावेळेस फ्लेक्झन होईल, कारण की समोरच्या साईडला आपला शोल्डर जॉईंट येईल. याला आपण काय म्हणायचं, अँटेरियर डेल्टॉइडचे फायबर्स आणि कोरेकोब्रॅकियालिस मसल. त्यानंतर एक्सटेन्शन ज्यावेळेस होईल, आपल्या शोल्डर जॉईंटचं एक्सटेन्शन ज्यावेळेस होते तर काय होतंय की पोस्टेरियर डेल्टॉइडचे जे फायबर्स आहेत तर हे कॉन्ट्रॅक्ट होणार म्हणजे ॲज ऑपोजिट. आणि लॅटिस्मस डॉर्साय ही एक मसल आहे तर ह्या मसलचं पण त्यावेळेस काय होणार, कॉन्ट्रॅक्शन होणार आणि ह्या दोन मसल एक्सटेन्शन होण्यामध्ये हेल्प करतात. त्यानंतर काय ॲबडक्शन. ॲबडक्शन म्हणजे काय की हात शरीरापासून दूर जाणे. तर याच्यामध्ये काय होणार, परत पोस्टेरियर डेल्टॉइड आणि सॉरी ॲबडक्शनमध्ये सुप्रास्पायनेटस, त्यानंतर डेल्टॉइड मसल आणि सरायटस अँटेरियर मसल जे आहे तर ह्या हेल्प करतात. म्हणजे आपल्या शोल्डर जॉईंटचं जे वरती आपण घेतोय, हा जो आपण हात लांब नेतोय तर त्यामध्ये डेल्टॉइडमध्ये इथे तुम्हाला लॅटरल फायबर्स लिहायचे. ओके, डेल्टॉइडचे लॅटरल फायबर्स, त्यानंतर सुप्रास्पायनेटस मसल आणि सेराटस अँटेरियर मसल, तर ह्या ॲबडक्शन मध्ये हेल्प करतात. त्यानंतर ॲडक्शन, ॲडक्शन मध्ये पेक्टोरलिस मेजर मसल आणि टेरिस मेजर मसल. ॲडक्शन म्हणजे ज्यावेळेस आपला हात दूर आहे आणि तो आपण जवळ आणतोय तर त्यावेळेस काय होतं, आपल्या इथली जी चेस्टची जी मेन मसल आहे पेक्टोरलिस मेजर मसल, तर ही मसल काय करते, कॉन्ट्रॅक्ट होते आणि ही मसल कॉन्ट्रॅक्ट झाली की आपला हात जो आहे तर तो परत काय होतोय, जवळ येतोय. त्याला आपण काय म्हणायचं, ॲडक्शन. म्हणजे दोन गोष्टी ज्यावेळेस ॲड होतात, ज्यावेळेस दोन गोष्टी जवळ येतात त्याला आपण काय म्हणतो, ॲडक्शन. हे झालं. त्याच्यामध्ये पेक्टोरलिस मेजर मसल आणि टेरिस मेजर मसल ही हेल्प करत असते. त्यानंतर येतं एक मिडियल रोटेशन. असा आपला हात आहे आणि आपण मिडियल रोटेशन करतोय तर त्यामध्ये आपली सबस्कॅप्युलरिस मसल हेल्प करते. त्यानंतर लॅटरल रोटेशन म्हणजे दूर जातोय तर लॅटरल रोटेशन मध्ये ट्रॅपेझियस आणि सेरेटस अँटेरियर मसल हेल्प करते. आणि सर्कमडक्शन मध्ये सर्व मसल्स एकत्र येतात. सर्कमडक्शन म्हणजे काय, ज्यावेळेस बॉलर असतो तो पूर्ण 360 डिग्री मध्ये हात फिरून बॉल टाकतो, त्याला आपण काय म्हणतो, सर्कमडक्शन मुवमेंट असं म्हणत असतो. आणि या सर्कमडक्शन मध्ये हाताचं lateral rotation, medial rotation, adduction, abduction सर्व मुवमेंट्स एकत्र येतात, म्हणून सर्कमडक्शन मध्ये all of the above muscles या हेल्प करते. तर हे झाले तुम्हाला movements. Okay, movements may be specially 2 मार्कासाठी सेपरेटली पण विचारू शकतात. त्यानंतर आर्टिक्युलर सर्फेसेस जे आहेत तर हे पण 2 मार्कासाठी तुम्हाला सेपरेटली विचारू शकतात किंवा 5 मार्कासाठी जरी विचारतात तरी पण तुम्हाला याच्यामध्ये कोणते पण 2 टॉपिक्स विचारतात. तर हा पॉईंट ध्यानात ठेवायचा आहे की मुवमेंट्स कोणत्या कोणत्या आहेत आपल्या शोल्डर जॉईंटच्या आणि असोसिएटेड मसल्स कोणते आहेत, म्हणजे कोणत्या कोणत्या मसल्स त्यामध्ये हेल्प करतायत. इथे तुम्हाला बघा, इथे डायग्राम मध्ये मी दिलेलं पण आहे, फ्लेक्झन कुठे, एक्सटेन्शन कुठे, ॲडक्शन कुठे, ॲबडक्शन कुठे, मिडियल रोटेशन आणि लॅटरल रोटेशन. आणि याच्यामध्ये कोणत्या मसल्स हेल्प करतात, डेल्टॉइड मसल मेनली ध्यानात ठेवायचे, डेल्टॉइड मसलचे फायबर्स ध्यानात ठेवायचे. अँटेरियर फायबर्स कॉन्टॅक्ट झाले की अँटेरियर सर्व मुवमेंट्स होतील, पोस्टेरियर फायबर कॉन्टॅक्ट झाले की पोस्टेरियर मुवमेंट्स होतील आणि लॅटरल फायबर कॉन्टॅक्ट झाले की आपला हात ॲबडक्शन मध्ये जात असतो. त्यानंतर नेक्स्ट आहे की अप्लाइड अनाटॉमी. ओके, आता अप्लाइड अनाटॉमी म्हणजे आता आपण एवढा शोल्डर जॉईंटचा जो स्टडी केलाय, बट आता क्लिनिकली काय काय इम्पॉर्टंट आहे, तर क्लिनिकली इम्पॉर्टंट मध्ये सर्वात पहिलं काय आहे की डिस्लोकेशन. डिस्लोकेशन म्हणजे काय की आपले दोन जे आर्टिक्युलर सर्फेसेस आहेत, एक काय आपली ग्लेनॉइड कॅव्हिटी आणि एका साईडनं काय आपलं हेड ऑफ the humerus, तर दोन्ही एकामेकांपासून काय होणे, डिस्लोकेट होणे, म्हणजे याला आपण काय म्हणणार, dislocation. The shoulder joint is more prone to the dislocation, जास्त प्रॉन आहे डिस्लोकेशनसाठी. बट काय, due to it laxity of capsule, आपलं जे जॉईंट कॅप्सूल आहे तर ते एकदम प्रॉपरली नाही आहे, ते थोडं निमुळत आहे, म्हणजे त्याची लॅक्झिसिटी जास्त आहे, त्याच्यामध्ये जी स्ट्रेचेबल क्वालिटी जी आहे तर ती थोडी जास्त आहे. And disappropriate area of the articular surface. Okay, disproportionate area म्हणजे याच्यामध्ये काय म्हणणार आपण की आपली जी ग्लिनॉइड कॅव्हिटी आहे ती पडते छोटी आणि हेड ऑफ the humerus आहे तर ते पडतं मोठं, तर हे प्रॉपरली याच्यामध्ये फिक्स होत नाही, म्हणून काय होतं ही ग्लिनॉइड कॅव्हिटी छोटी आणि हेड ऑफ the humerus मोठं, त्यामुळे दोन एक इझिली डिस्लोकेट होऊ शकतं. तर डिस्लोकेशन मध्ये तुम्हाला एवढं दिलं तरी पण सफिशियंट. त्याचं रिझन लिहा आणि याचे साइन अँड सिम्पटम्स लिहा की काय पेन वगैरे होत असेल तर ते लिहा.
त्यानंतर सेकंड आहे फ्रोझन शोल्डर. फ्रोझन शोल्डर म्हणजे काय? Pathologically it is known as the adhesive capsulitis. आपलं जे जॉईंट कॅप्सूल आहे तर त्या जॉईंट कॅप्सूल ज्यावेळेस इन्फ्लामेशन होतं तर त्याला आपण काय म्हणतो? फ्रोझन शोल्डर असं म्हणतो. Inflammation of the synovium is the initial cause of pain. आणि याच्यामध्ये शोल्डर जॉईंटमध्ये खूप जास्त पेन होतो आणि त्याचं कारण काय असतं की आपलं जे सायनोव्हियल मेम्ब्रेन आणि जे जॉईंट कॅप्सूल आहे तर त्याचं इन्फ्लामेशन झालेलं असतं, तर त्यामध्ये आपण काय म्हणतो? फ्रोझन शोल्डर त्याला आपण असं कन्सिडर करतो. तर हे झालं applied anatomy of the shoulder joint. तर I hope तुम्हाला सर्वांचा शोल्डर जॉईंट समजला असेल. तर आपण काय काय बघितलं परत एकदा आपण सर्व गोष्टी रिवाइज करू. ओके, रिवाइज करताना सर्वात पहिले काय येणार आपलं टाईप येणार. शोल्डर जॉईंटचा टाईप आहे सायनोव्हियल, सब टाईप आहे बॉल अँड सॉकेट. आर्टिक्युलर सरफेसमध्ये दोन आहेत, एक आहे हेड ऑफ the humerus जो लार्ज इन साईज आहे, glenoid cavity small in size आहे. त्यानंतर हे त्याची डायग्राम. त्यानंतर लिगामेंट्समध्ये आपण बघतो चार लिगामेंट. कॅप्सुलर लिगामेंट होल जॉईंटला कव्हर करते, coracohumeral ligament coracoid process to humerus असते, ट्रान्सवर्स ह्युमरल लिगामेंट जे आपल्या दोन ग्रूवर आहे, आपला जो बायसिपिटल ग्रूव आहे तर त्याच्यावरती प्रेझेंट असते. ग्लिनॉइड लॅब्रम हेल्प इन्क्रीज करणे, हेल्प इम्प्रूव्ह करण्यासाठी हेल्प करते. त्यानंतर ब्लड सप्लाय, त्याच्यामध्ये दोन सर्कमफ्लेक्स आर्टरी लिहायच्या, एक सबस्कॅप्युलर आणि सुप्रास्कॅप्युलर. सर्कमफ्लेक्स आणि स्कॅप्युलर दोन जरी नावं ध्यानात ठेवले तरी पण तुम्ही ब्लड सप्लाय इझिली लिहू शकता. त्यानंतर नर्व सप्लाय, ॲक्झिलरी नर्व आहे, मस्क्युलर क्युटेनियस नर्व आहे आणि सुप्रास्कॅप्युलर नर्व आहे. त्यानंतर मुवमेंट्समध्ये flexion, extension, adduction, abduction, medial rotation, lateral rotation आणि सर्कमडक्शन सर्व प्रकारच्या मुवमेंट्स यामध्ये होत असतात. आणि त्याच्यामध्ये कुठले असोसिएटेड मसल्स आहेत तर त्याचे तुम्हाला नावं लिहायचे. त्यानंतर येतं आपलं ॲप्लाइड अनाटॉमी, ज्यामध्ये सर्वात पहिलं आपण बघितलं डिस्लोकेशन, म्हणजे दोन्ही जे आर्टिक्युलर सरफेस आहेत ते एकमेकांपासून डिस्लोकेट होणे, that is the dislocation. आणि फ्रोझन शोल्डर ही एक पॅथॉलॉजिकल कंडिशन आहे, त्याला आपण ॲडेझिव्ह कॅप्सुलायटिस असं पण म्हणतो. ओके, तर this is all about the shoulder joint. I hope तुम्हाला सर्वांना शोल्डर जॉईंट समजला असेल. आणि डायग्रामॅटिकली ज्यावेळेस रिप्रेझेंटेशन करायचं तर डायग्रामॅटिकमध्ये तुम्ही ही जी डायग्राम आहे तर ही आर्टिक्युलर सरफेसची डायग्राम काढू शकता. Thank you.